प्रेझेंट मराठी चित्रपट आजही भरपूर प्रमाणात तयार होतात. मुख्य प्रश्न येतो प्रेझेंटरचा. तर प्रेझेंटर म्हणजे या चित्रपटाला प्रेझेंट करणे, लोकांपर्यंत पोहोचवण्याचं जे महत्त्वाचं कार्य आहे ते मी आणि आमचे मित्र आहे कौशिक सर, आम्ही दोघांनीही ह्या चित्रपटाला प्रदर्शित करण्याचा निर्णय घेऊन जवळपास 350 थिएटर्स पुणे, मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये आपण रिलीज करतो आहे. खरं तर हेच गणित आहे कमर्शियल चित्रपट प्रदर्शित करण्याचं. त्यापेक्षा कमी थिएटर्स करणे किंवा कमी थिएटर्स मिळणे हे चित्रपटांच्या अपयशाचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. त्यामुळे जितका चांगला प्रेझेंटर तितकं चांगल्या पद्धतीने ही लोकांना आपण जी तयार केलेली कलाकृती आहे ती पोहोचवण्याचं काम आज ओम आर्ट्स बॅनर आणि आमचे मित्र कौशिक सर यांच्यातर्फे आम्ही करतोय. हा चित्रपट लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर तुमची जी दाद आहे तीच खरी प्रेक्षकांची दाद आमच्यासाठी महत्त्वाची आहे. ओम आर्ट्स बॅनरने आत्तापर्यंत सगळे सामाजिक चित्रपट केलेले आहेत. आपले ओम आर्ट्सचे यूट्यूब चॅनल्स आहेत आणि बऱ्याच क्षेत्रात आपण नाटक क्षेत्रात आहोत. आपल्या नाट्यक्षेत्रातल्या चांगल्या चांगल्या कलाकृती आत्ता आपण करतो आहे. पण कॉमेडी आणि वेगळ्या जॉनरचे चित्रपट करणे आणि ते ओम आर्ट्सने प्रदर्शित करणे हा तर खरा आमच्या दृष्टीने आनंदाचा भाग आहे. दैवयोगाने आम्ही सगळेजण एकत्र आलो आणि एका मुद्द्यावर हा चित्रपट करण्याचं ठरलं. त्यात वैद्यकीय क्षेत्राचा भाग होताच. शिरूरचे आमचे जावई साहेब आहेत, त्यात मेहता साहेब आपलं शिरूरचं मॅक्झिमम शिरूर हे आपलं जैन समाजाचं गाव आहे खरं तर, त्या माध्यमातून झालं आणि बांदेकर फॅमिली आमच्याशी कनेक्टेड झाली, आमचे कदम नावाचे मित्र, त्यामुळे त्या अतिशय उत्कृष्ट ही फिल्म आम्हाला रिलीज करायला मिळते. मी आणि माझ्या मिसेस, त्यांनी मला खरं तर परवानगी दिली एकत्रितरित्या करण्याची, तर तुमच्यासाठी घेऊन येतोय आम्ही.
स्टारकास्टबद्दल काय सांगाल?
तुम्ही बोला थोडं. नाही, तुम्ही
हे डायरेक्टर बोलतो हो, त्यांनी सिलेक्ट केलं ना.
त्यांना नाही.
सर, काय सांगाल आपण चित्रपटाविषयी?
आपला सिनेमा एकदम कॉमेडी सिनेमा आहे. पूर्ण फिल्म पॅकेजिंग एकदम कॉमेडी पद्धतीने केलं आहे. पण कॉमेडी फक्त नसून तर त्याची एक डार्क साईड पण आहे, म्हणजे एक सोशल मेसेज आहे जो खूप नाजूक विषय आहे, तो आम्ही कॉमेडी पद्धतीने चित्रपटाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला आहे.
किती तारखेला चित्रपट रिलीज होतोय आणि संपूर्ण महाराष्ट्रात होतोय का?
30 मेला संपूर्ण महाराष्ट्रात 350 थिएटर रिलीज होते.
काय विषयावर हा चित्रपट आहे?
आता विषय हा सस्पेन्स आहे, विषय तर सांगू शकत नाही, पण मायलेकीचं एक रिलेशनमधली मस्त धमाल आहे आणि त्यात एक नाजूक, आत्ता जसं मी बोललो, एक समाजातला खूप नाजूक घटक आहे, त्या गोष्टीला भाष्य करणारा सिनेमा आहे जो चित्रपटगृहात जाऊन तुम्हाला कळेल.
प्रेक्षकांना काय आव्हान कराल?
हां,
प्रेक्षकांना काय आव्हान कराल?
फिल्ममधली कॉमेडी जी केलेली आहे ती सिच्युएशनल कॉमेडी आहे, ओढून ताडून आणलेली कॉमेडी नाही आहे. एंटरटेनमेंट पार्ट हा प्रेक्षकांना खूप जास्त आवडेल आणि जो एंटरटेनमेंट पार्टमधनं आम्ही जो मेसेज द्यायचा प्रयत्न केला आहे तो पण प्रेक्षकांना भावेल.
प्रेक्षकांनी हा चित्रपट का पाहावा असं काय विशेष आहे तुमच्या चित्रपटामध्ये?
मी परत परत ते आत्ता पण तेच बोललो की जो आमच्या फिल्ममधनं आम्ही सोशल मेसेज द्यायचा प्रयत्न करतो आहे तो.
संजय नवगिरे आणि त्यांचे टकाटक वगैरे असे खूप सारे मूवीज आहेत जे आतापर्यंत हिट गेलेले आहेत. त्यांच्या प्रत्येक स्टोरीला वाव मिळालेला आहे. आणि त्यांनी जेव्हा ही स्टोरी हे पटकथन जे केलं त्यावेळेला त्यांच्या डोळ्यासमोर जे जे कॅरेक्टर्स उभं राहिले तर त्याच्या हिशोबाने त्यांनी आम्हाला सांगितलं की ह्या कॅरेक्टरला हे जाईल, ह्या कॅरेक्टरला मी हे इमॅजिन करून लिहिलेलं आहे. तर त्याच्या हिशोबाने आम्ही ते कॅरेक्टर्स निवडलेले आहेत. फक्त ह्याच्यामध्ये संजय नार्वेकर ह्यांची कास्टिंग मी केलेली आहे, कारण मला इच्छा होती लहानपणापासून की मला एकदा त्यांच्यावरती काम करायचं आहे. आणि त्यांनी बरेच दिवस झाले की म्हणजे एखादा असं गुंडाचा रोल हे ते आपलं वास्तवमध्ये सुद्धा तसं त्यांनी रोल केलं, त्याच्यानंतर त्यांचे तसेच रोल आले. तर ते जे कॉमेडी होती त्यांची, ती हजबंड वाईफवाली जी कॉमेडी होती ती खूप टाईम झाला की मिस झाली आहे. तर आपण ती कॉमेडी परत आणायची होती आणि ती कॉमेडी आपण खूप सुंदररित्या परत आणलेली आहे, जी बघितल्यावर प्रेक्षक हसले नाही तर त्यांचे पैसे परत.
म्हणजे या चित्रपटामध्ये डॉक्टरांची एक भूमिका आहे. तसं तर सामाजिक चित्रपट आहेच, हा मेसेज गिव्हिंग आहे. मुलगी आणि आई, तर मुलीला वाढवताना आईची कशी घालमेल होते किंवा काय काय प्रॉब्लेम्स तिला फेस करायला लागतात, आणि त्याही पेक्षा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा मुलगी मोठी होते आणि जावई शोधायची वेळ येते आणि त्यातही जेव्हा डॉक्टर जावई शोधायचा असतो तर तेव्हा किती विचार केला जातो किंवा हा कॉमेडी पद्धतीने याच्यामध्ये मांडणी केलेली आहे. तर डॉक्टर जावई शोधताना त्याच्या सगळ्या बाजू या चित्रपटामध्ये अगदी कॉमेडी पद्धतीने मांडलेल्या आहेत. त्यामुळं मला वाटतं डॉक्टर्स आणि सगळ्यांनीच हा चित्रपट नक्की.